तर आज आपण अळूवडी बनवणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीने आणि खूप छान कुरकुरीत झटपट. तर बघा, इथेही मी अळूची पानं आणली आहेत, त्याचे देठ कट करून घेणार आहोत आपण. हे देठ काढून टाकायचे आहेत आणि हे जे पानं आहेत ना, याच्या वरचा हा देठाचाच प्रकार आहे बघा, हे शिरा म्हणतात याला, त्यासुद्धा आपण या सुरीच्या सहाय्याने कट करून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे आपण पाण्यामध्ये टाकून घेऊ, मिठाच्या पाण्यामध्ये. तर या पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये हे आपण अळूचे जे पानं आहे ते धुवून घेणार आहोत. स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतरच आपल्याला हे चिरून घ्यायचे आहे. किंवा मग 5 मिनिटं या पाण्यामध्ये ठेवून स्वच्छ होतात ही पानं, तसंही तुम्ही करू शकता. 5 मिनिटं पाण्यामध्ये ठेवून द्यायचे. तर बघा, हे मी काढून घेते. छान आपण धुवून घेतले आहे. यामधलं पाणी जे आहे ते संपूर्ण असं काढून घ्यायचं. आणि आता आपण जी पानं आहेत ती मधातून कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने ठेवायचे आहेत आणि हे मधातनं कट करायचे, परत यावरती ठेवायची, म्हणजे आपल्याला कापायला सोपं जाईल. बघा, आता ह्याचा आपण असा रोल करून घेणार आहोत, घट्टसर असा रोल करून घ्यायचा अशा पद्धतीने. आणि आपल्याला हे अगदी जेवढं बारीक कट करता येईल तेवढं बारीक कट करून घ्यायचं आहे.
बघा आता हे असे मोकळे करून घ्यायचे आहे. हे एका भांड्यामध्ये काढून घेते मी, म्हणजे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल. असं एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे मोकळे मोकळे करून घ्यायचे आहेत हे पानं. अशा पद्धतीने आता यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊ. लाल मिरची पावडर, आपण हिरवी मिरची सुद्धा टाकणार आहोत. हळद पावडर अगदी थोडीशी. आता या मिक्सरच्या जारमध्ये आपण 2-3 हिरव्या मिरच्या, 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा असं बारीक वाटून घेणार आहोत आणि हे यामध्ये टाकणार आहोत. असं हे वाटून घेतलं आहे आपण मिरची, आलं आणि लसूण, ते या पानावरती टाकून घेऊ. आता बाकी राहिलेले मसाले सुद्धा टाकून घेऊ आपण. यामध्येच पांढरे तीळ टाकू 1 चम्मच, तांदळाचं पीठ साधारण 1 चम्मच, बेसन पीठ अर्धी वाटी टाकायचं आहे. आणि चिंच आणि गुळाचं पाणी टाकायचं आहे. आता हे छान आपण आधी हाताने मिक्स करून घेऊ, नंतर मग पाणी टाकायचं आणि घट्टसर ह्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि पीठ भिजवायचं. सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा.
यामध्ये महत्त्वाचं राहिलं आपलं चवीनुसार मीठ टाकायचं. छान एकजीव करून घ्यायचं आहे हे. मीठ सर्व बाजूने मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा. आता इकडे आपण या कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ. चाळणीला या तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावायचं, खूप जास्त नाही, म्हणजे पीठ याला चिकटलं नाही पाहिजे. आणि ह्याच्या अशा रोल करून घ्यायचे. अशा पद्धतीने हे रोल ठेवायचे आहेत. आणि एक 5 मिनटं वाफून घ्यायचे आहेत आपल्याला हे चाळणीवरती. आता इकडे या कढईमध्ये पाणी ठेवलं, त्यावर स्टँड ठेवायचं आणि त्या स्टँडवर ही चाळणी ठेवून वरून झाकण ठेवून आपण 5 ते 6 मिनटं मस्त हे वाफून घेणार आहोत रोल. 5 मिनटं झाले आहेत, आपण हे काढून घेऊ. छान असे हे रोल ज्या बनवले होते ते छान शिजले आहेत, वाफून तयार आहेत. ते आपण काढून घेणार आहोत आणि थंड करून घेणार आहोत. थंड केल्याच्या नंतरच याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. बघा, 5 मिनटं थंड करून घेतल्या आहे. आपण हे काढून घेणार आहोत या पाटावरती आणि याच्या वड्या ज्या आहेत त्या कट करून घेणार आहोत. तर बघा, ह्या अशा आपल्याला वड्या कट करायच्या आहेत. खूप जाड नाही किंवा खूप पातळसुद्धा नका कट करू.
ह्या वड्या तुम्ही शालो फ्राय देखील करू शकता. मी इथे तळून घेणार आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तेल गरम करायला ठेवलं आहे बघा. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. तेल गरम झालं आहे. आपण ह्या वड्या एक एक करून या तेलामध्ये टाकून तळून घ्यायच्या आहेत. कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. मस्त झाल्या आहेत ह्या वड्या, खमंग आणि कुरकुरीत, शिवाय झटपट सोप्या पद्धतीने. नक्की तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. कशा झाल्या मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ अजून लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आणि हो, नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तर बघा, मस्त दिसत आहेत आणि खूप छान लागतात खायला. तर ह्या आपल्या वेगळ्या पद्धतीने अळूवड्या तयार झाल्या आहेत. भेटू पुन्हा अशाच छानशा रेसिपीसह.